हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, तर मी संध्या, तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते आपल्या YouTube channel the Mangal stitching या चॅनलवरती. मैत्रिणी, आज मी तुम्हाला इथे नवरीच्या मेहंदीच्या ब्लाऊजवरचं जो लेहंग्याचं ब्लाऊज आहे ना त्याचं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग ह्या एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. स्टिचिंगसुद्धा मी ह्याच व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेली आहे, तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी 32 साईड चेस्टच्या ब्लाऊजची प्रिन्स कट आहे समोरच्या साईडने आणि पाठीमागे जो आहे ना पूर्ण आपला डीप नेक गळा असणार आहे. एकदम परफेक्ट अशी कटिंग आणि स्टिचिंग मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल, तुमच्यासाठी थोडा जरी महत्त्वाचा ठरला असेल तर चॅनलला लाईक्स सुद्धा करायचा आहे. चला तर मग व्हिडिओला जास्त वेळ न घेता सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आपल्या ब्लाऊजची जी छाती आहे ना, छातीचा चौथा भाग, त्यानुसार आपल्याला इथे घडी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. विथ मार्जिनसहित इथे घडी आपल्याला टाकून घ्यायची आहे. प्रिन्स कटचं ब्लाऊज असणार आहे, त्यामुळे रुंदीमध्ये कापड थोडंसं जास्तच लागणार आहे. त्यानुसार तुम्हाला इथे कापड ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सर्वात आधी तर आपली जी काही उंची असेल त्याची मार्किंग करायचं आहे. तुमची जे काही तयार उंची असेल त्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्या. माझी 13 इंच आहे, मी 14 इंच इथे पूर्ण उंची टाकून घेतली आहे. तुमची जे काही उंची असेल ते तुम्ही इथे टाकायचं आहे आणि एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपण सरळ उंचीची लाईन ओढून घेऊया. इथे लाईन ओढून घेतलेली आहे. दोन्ही साईडला चेक करायचं आहे, पूर्ण उंची एकसारखी येत आहे की नाही. थोडंसं खालीवर झाला असेल तर ते सरळ करून घ्या. आता इथे आपल्याला जे काही आपण लाईन ओढलेली आहे ना त्यावरती शोल्डरचं मार्क टाकायचं आहे. डीप नेक असल्यामुळे शोल्डर इथे आपल्याला जास्त टाकायची नाही आहेत, कमी शोल्डर टाकायचा आहे. मी 5 इंचाचा शोल्डर टाकलेला आहे. 4.5 4.75 इंचापर्यंत तुम्ही शोल्डर टाकून घेऊ शकता. मी इथे 4.75 इंच शोल्डर टाकून घेतलेला आहे. आता जे काही आपली शोल्डर पट्टी तयार ठेवायची आहे त्यामध्ये तुम्हाला हाफ किंवा पाव इंच एक्स्ट्राचा घ्यायचा आहे. मी इथे 2 इंचाची शोल्डर पट्टी तयार ठेवणार आहे, त्यानुसार मी इथे शोल्डरचं माप टाकलेलं आहे. 4.75 इंचाचा आपलं इथे शोल्डर असणार आहे. त्यानंतर मुंढा टाकून घ्यायचा आहे. मुंडा इथे आपला 4.5 इंचावरती टाकून घ्यायचा आहे. मी थोडंसं हा पाव इंचाचं लूजिंग दिलेलं आहे, कारण का थोडा टाईट मुंडा होत होता, त्यामुळे मी पाव इंच थोडंसं एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. तयार ब्लाऊजवरून 4.5 मुंडा आलेला होता, त्यामध्ये मी पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. म्हणजे 2 लाईन एवढं एक्स्ट्राचं करून मी 4.75 इंच शोल्डर आणि 4.75 इंचचा मुंडा टाकून घेतलेला आहे.
आपल्या इथे 32 साईजचं ब्लाऊज आहे, त्यामुळे तुम्ही 4.75 इंच मुंढा किंवा 4.75 इंच मुंढा किंवा 4.75 इंच मुंढा टाकून घेऊ शकता. आणि आता शोल्डरचा चौथा सॉरी छातीचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे. छातीचा चौथा भाग इथे 8 इंच, समोर 1.5 इंच किंवा 2 इंच एक्स्ट्रा तुम्हाला जे काही हवा असेल त्यानुसार तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. आता कमरेचं माप टाकून घेऊया खालच्या साईडने. कमरेचा चौथा भाग इथे आपल्याला घ्यायचा आहे, 1 इंच टक्ससाठी घ्यायचा आहे. 6 इंच कमरेचा चौथा भाग, समोर 1 इंच टक्स आणि मार्जिनला मार्जिन इथे जोडून घेऊया. कमरेमध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. आता इथे 1.5 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याला आपण आकार देऊन घेऊया. अशा प्रकारे गोल इथे आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आपली इथे बॅक पार्टची पूर्ण मार्किंग करून झालेली आहे. आता मुंडा राऊंड इथे आपण चेक करून घेऊया की आपला पूर्ण मुंडा राऊंड व्यवस्थित येतो की नाही. माझा इथे 6.5चा मुंडा राऊंड होता, परफेक्ट एकदम आलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाही आहे. परफेक्ट 6.5 इंचचा मुंडा आलेला आहे. आता ही पूर्ण आपण जशाच तशी कटिंग करून घेऊया. तुमच्या मेजरमेंटमध्ये जे काही मुंडा आलेला असेल मोजून घेतल्यानंतर मुंडा राऊंड तोच तुम्हाला इथे मेजर करून घ्यायचा आहे आणि मगच तुम्हाला इथे पूर्ण बॅक पार्टची कटिंग करायची आहे. आता हे जशाच तशी कटिंग करून घेतलेली आहे. आता हे बॅक पार्ट आपला समोरच्या पार्टवरती ठेवायचा आहे आपल्याला. मी इथे बॅक साईडला हुक लावणार आहे. आता जशाच तशी बॅक साईडची मार्किंग आपण फ्रंट साईडवरती करून घेऊया. आपल्याला इथे जे काही बदल करायचे आहेत ते आपण समोर बघूया. त्याआधी आपण जशाच तशी बॅक साईडची पूर्ण मार्किंग करून घेऊया. आता इथे पूर्ण आपली मार्किंग करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला जे काही बदल करायचे आहेत ते बघूया. खालच्या साईडने इथे सर्वात आधी तर आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण का थोडंसं आपल्याला इथे जी आपली प्रिन्स कटची कटोरी आहे ना त्यामध्ये पफ येण्यासाठी थोडंसं एक्स्ट्राच लागेल आणि बाजूने 1.5 इंचाचा एक्स्ट्राचा वाढवून घेऊया, कारण का प्रिन्स कटचं इथे आपल्याला आकार द्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मार्जिन हवा आहे, त्यामुळे आपण वरच्या साईडने 1 इंच, मुंडा राऊंड्सच्या साईडने 1 इंच आणि कमरेच्या साईडने 1.5 इंच वाढवून घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही साईजसाठी इथे वरच्या साईडने 1 इंच वाढवायचं आहे आणि खाली साईजनुसार बदल होत जाईल, 2 किंवा 1.5 इंच अशा प्रकारे खालच्या साईडने वाढवून घ्यायचं आहे. ते साईजनुसार आपल्याला इथे बदल करायचे आहेत. आता इथे मी 2 इंचावरती गळा रुंदी टाकून घेतलेली आहे आणि गळा लांबी मी 6.5 इंचाची टाकून घेतलेली आहे. खालच्या साईडने सुद्धा मी 2 इंचावरतीच गळा रुंदी टाकून घेतलेली आहे आणि एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता समोरच्या साईडने मी अशा प्रकारे स्वीट हार्ट नेकचा आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जे काही आकार द्यायचा असेल त्यानुसार तुम्ही इथे समोरच्या साईडला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. मी स्वीट हार्ट नेकचा अशा प्रकारे आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा ह्या पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, प्रिन्स कटचा जो पॉईंट आहे ना सेंटरचा टक्स पॉईंट ते टाकायचा आहे 9.5 इंचावरती. आडवा टक्स जो आहे ना तो आपल्याला 4 इंचावरती टाकायचा आहे. खालच्या साईडने 3.5 इंच टक्सची एक मार्किंग करायची आहे. वर 4 इंच आणि खालच्या साईडने 3.5 इंच, हाफ इंच कमी करून खालच्या साईडने एक पॉईंट टाकायचा आहे. समोर 1.5 इंचाचा एक पॉईंट टाकायचा आहे, वरती 2 इंच सरळ लाईन ओढायची आहे आणि मगच इथे आपल्याला प्रिन्स कटचा जो आकार आहे ना तो देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे कर्व प्रिन्स कटचा आकार मी इथे देऊन घेतलेला आहे. आणि समोरचा सुद्धा मुंड्याचा मी इथे हाफ इंचवरती आकार देऊन घेतलेला आहे. आता जो वाढवलेला आहे ना हाफ इंच एक्स्ट्रा ते आपल्याला फक्त पफमध्येच हवा आहे, बाजूने पूर्ण कमी करून टाकायचं आहे. आता ही पूर्ण फ्रंट पार्टची आपली मार्किंग करून झालेली आहे. जी मार्किंग केलेली आहे ना त्यावरती जशाच तशी आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. आपण प्रिन्स कटची इथे कटिंग करून घेऊया. जो आतला टक्स आहे ना तो पूर्ण आपल्याला मायनस करून टाकायचा आहे. बाजूने एक्स्ट्राचं वाढवलेले ते सुद्धा आपल्याला जशाच तसं कट करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला समोरून सेंटरला कट करायचं नाही, कारण का समोरच्या साईडला हुक्स नाही आहेत. मी इथे बॅक पार्टला हुक लावलेली आहे, त्यामुळे मी समोरच्या साईडला आतमधून कट करणार नाही, बंदच ठेवणार आहे समोरच्या साईडने. इथे आपली पूर्ण समोरच्या भागाची कटिंग करून झालेली आहे. आता बॅक पार्टसुद्धा आपला इथे कट करून झालेला आहे. मी बॅक पार्टची गळ्याची कटिंग केलेली नाही, स्टिचिंग करते वेळेस मी तुम्हाला तो कट करून दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा.
आता इथे आपल्याला नेटचं ब्लाऊज असल्यामुळे अगोदर नेटची कटिंग करायचं आहे. ह्या ब्लाऊजमध्ये 3 पार्ट असणार आहेत. नेटचं फॅब्रिक, नंतर सॅटिनचं अस्तर आहे, त्यानंतर मग आपल्याला हे अस्तर स्टिच करायचं आहे. 3 पार्ट आपले इथे असणार आहेत, त्यामुळे पूर्ण जे आपले भाग आहेत ना ते आपण ह्या तिन्ही अस्तरावरती ठेवून कट करून घ्यायचं आहे. आता मी इथे सॅटिनचा अस्तर जे आहे ना ते कट करून घेत आहे. त्यानंतर मी नेटची कटिंग करणार आहे. अशा प्रकारे बंद बाजू ठेवायची आहे आपल्या साईडने आणि त्यानंतर बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे, तो जशास तसा कट करून घ्यायचा आहे. मी पूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग तुमच्याशी शेअर केलेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्कीच ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. एकदम परफेक्ट कटिंग आपल्याला इथे करायची आहे. आणि हो, इथे आपल्याला समोरच्या साईडने बंद बाजू करायची आहे, त्यामुळे आपल्याला हा समोरची साईड जी आहे ना ती आपल्याला बंद साईडने ठेवायची आहे. जो काही आपला फॅब्रिकचा बंद बाजू आहे ना त्यावरतीच आपल्याला हे ठेवून कट करून घ्यायचं आहे. समोरच्या साईडने आपल्याला इथे हुक करायचे नाही आहेत. आता हे आपल्याला काय करायचं आहे, अस्तर आपल्याला पूर्ण एकदम कट टू कट कट करायचं नाही, साधारणतः हाफ इंचाचा एक्स्ट्रा ठेवूनच कट करायचं आहे, जेणेकरून स्टिच करते वेळेस आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, कुठेही कोणत्याही साईडने अस्तर कमी जास्त होणार नाही, कमी पडणार नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा अर्धा इंचाचाच एक्स्ट्राचा ठेवूनच कट करायचं आहे. तसंही हे फॅब्रिक थोडंसं लूज असतंय, स्टिचिंग करते वेळेस खूप प्रॉब्लेम येतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा जास्तीचंच तुमचं जर अस्तर ह्याच पद्धतीचा असेल तर तुम्ही जास्तीचं एक्स्ट्राचं अस्तर ठेवूनच कट करायचं आहे. आता मी नेटची कटिंग करून घेत आहे. नेटची कटिंगसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. बॅक पार्ट कटिंग करून घेऊया. पूर्ण एक्स्ट्राचं मार्जिन ठेवूनच इथे आपल्याला कट करायचं आहे, जेणेकरून स्टिच करते वेळेस कुठेही आपलं जे फॅब्रिक आहे ना ते कमी पडणार नाही. समोरचा पार्टसुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. ह्या ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्याशी दुसऱ्या पार्टमध्ये शेअर करणार आहे, कारण का व्हिडिओ खूप मोठा होईल, तुम्हीसुद्धा बोर व्हाल, त्यामुळे मी दुसरा पार्ट तुमच्याशी नक्कीच ह्या व्हिडिओचा स्टिचिंगचा तुमच्याशी शेअर करणार आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही जरी अडचणी आल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुमच्या कमेंटची उत्तरं देण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. ह्या ब्लाऊजची पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.